नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल अकलूजमध्ये, अकलूजच्या तिथं म्हणजे सराटी आणि अकलूजच्या मध्ये एक नीरा नदी आहे आणि पावसामुळे ही नदी धोधो वाहती. या नदीमध्ये कपडे धुण्यासाठी एक वारकरी म्हणजे संत तुकाराम महाराजांची पालखी इंदापूरवरून अकलूजकडे प्रस्थान करत असताना या पालखीतला एक वारकरी कपडे धुण्यासाठी नदीला गेला आणि त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो वावटून गेला. तर त्याची शोध मोहीम आता जोरदार सुरू आहे.
ए कुठे हे उठते ते व्हिडिओ ते करता येईल ते व्हिडिओ.
लांब न घे, 5x मध्ये घे.
हा सर, सापडला.
खाली आहे म्हणावं तिकडे.
हा, इथं खाली आहे मुलगा सापडला. मी बोटीतच आहे. बोटीत खाली आलो इथं. आता थोडं तिथं टर्नलाच आहे पुढं. हा, इथं.
हे वर घेऊ नका, वर घेऊ.
वर घेऊन वाचले.
वर नको, वर नको, वर नको, वर काय?
हा.
वर पुढं जरा.
थांबा जरा, गडबड करू नका, त्यांना पाय बी काढू दे नीट. हाय ते. हो हो, चला.
तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताई यांच्या पालख्या पंढरपूरला जातात. म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी गगनगिरी महाराजांपासून अगदी जालना, जळगाव, या ठिकाणाहून छोट्या छोट्या दिंड्या त्या पालख्याचं स्वरूप घेतात आणि या पालख्या पंढरपूरच्या दिशेने निघत असतात. लाखो वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने विठ्ठलाच्या भेटीसाठी निघत असतात, येत असतात. त्यांना ओढ लागलेली असते विठ्ठलाच्या भेटीची. असंच आळंदी आणि देहूवरून दोन पालख्या निघत असतात. या पालख्या पिंपरी चिंचवड आणि पुणे, पुण्यावरून <clears throat> Warwad असं करत बारामतीला जातात. बारामतीवरून इंदापूर आणि दुसरी पालखी जी आहे ती फलटणवरून पंढरपूरला प्रस्थान करत असते. हीच एक पालखी इंदापूरवरून सराटी आणि सराटीवरून अकलूजला प्रस्थान करत असताना या पालखीमध्ये एक वारकरी म्हणजे वाहून गेला अक्षरशः, म्हणजे कपडे धुण्यासाठी तो म्हणजे बघा आता सरकार एवढी सोयी सुविधा देतं, परंतु वारकऱ्यांना कपडे धुण्यासाठी टँक किंवा टँकर, त्याला कपडे धुण्यासाठी व्यवस्था, अशा पद्धतीनं शेतकरी सरकार करताना आपल्याला दिसून येत नाही. वारकऱ्यांच्या जीवावरती हे सरकार उठलंय की काय असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. बघा, एक वारकरी या पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेला असताना या वारीमधला नीरा नदीच्या काठावरती तो म्हणजे सराटी आणि अकलूज मध्ये नीरा नदीच्या काठावरती तो कपडे धुण्यासाठी गेला. अशोक फोके असं या वारकऱ्याचं नाव आहे. कपडे धुण्यासाठी गेला आणि त्याला पाण्याचा अंदाज आला नाही. अंदाज न आल्यामुळं तो तसाच पाण्यात पाय घसरून पडला आणि वाहत्या पाण्यामध्ये तो वाहटून गेला. ही बाब प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर आजूबाजूच्या वारकऱ्यांनी कालवा केला. त्यानंतर प्रशासनाची NDRF ची टीम त्या ठिकाणी दाखल झाली आणि त्या ठिकाणाहून नदीमध्ये शोध मोहीम जोरदार अशी सुरू झाली. शोध मोहीम सुरू झाल्यानंतर अथक प्रयत्नांतर म्हणजे पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डुड्डी साहेब असतील, SP Pune ग्रामीणचे SP आणि पोलीस प्रशासन, तसंच जी NDRF ची टीम आहे ही टीम देखील या ठिकाणी दाखल झाली होती आणि या टीमच्या शोधाला शेवटी यश आलं. ते खूप शोध घेतल्यानंतर म्हणजे बराचसा वेळ ते शोधायला गेले आणि शोधल्यानंतर मात्र शेवटी यश आलं आणि या वारकऱ्याचा मृत्यूदेह पोहून वरती आलेला म्हणजे आपल्याला त्या NDRFच्या टीमला सापडला. परंतु ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. वारकऱ्याच्या जीवावरती ही पालखी उठली, ही दिंडी उठली की काय असं म्हणता येईल. तसंच विठुरायाच्या भेटीची ओढ लागलेली, आस लागलेले हा वारकरी चालत चालत आळंदीवरून पंढरपूरला निघालेला असताना त्याच्यावरती <clears throat> घाला घातल्यासारखा झालं. कपडे धुण्यासाठी गेला असता त्याचा पाय घसरून तो त्याला पाण्याचा अंदाज आला नाही आणि तसाच वाहटून गेला आणि त्यामध्ये बघा त्याला मृत्युमुखी असं प्रशासनाकडनं घोषित करण्यात आलं, म्हणजे वाहटून गेला. आता त्याचं तो सापडलेला आहे. सापडल्यानंतर आता त्याचं जे पार्थिव आहे हे मात्र त्याच्या गावी पोहोचवण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. परंतु प्रशासनाचा जो हलगर्जीपणा आणि ढिसाळपणा, ढिसाळ नियोजन जे सध्याचं आपल्याला एकंदरीत दिसतंय पालखीमधलं, हेच ढिसाळ नियोजन कुठंतरी वारकऱ्यांच्या जीवावरती बेतत आहे. आता वारकऱ्यांची दिंडी म्हटलं की लाखो लोक यामध्ये सहभागी होतात. जशी जेवणाची व्यवस्था केली जाते तशीच कपडे धुण्याची आणि आंघोळीची देखील व्यवस्था केली पाहिजे. सरकार प्रत्येक दिंडीला 20-20 हजार रुपये देतं, परंतु हे ज्या दिंडीचा जो प्रमुख असतो, मालक असतो, दिंडीकरी असतो, त्या दिंडीकऱ्याला ते पैसे मिळतात. वारकऱ्यांना त्याचा काही उपयोग होत नाही, वारकऱ्यांना ते पैसे दिले जात नाही. दिंडी म्हणजे एक प्रकारे आता धंदा सुरू झालेला आहे. 300-350 लोकांची एक दिंडी बनवायची, त्या लोकांकडनं 2-2, 3-3 हजार रुपये घ्यायचे, म्हणजे 10-12 लाख रुपये जमवायचे, सरकारचे पैसे घ्यायचे आणि त्या वारकऱ्यांना काहीही सोयी सुविधा द्यायच्या नाहीत. असं या दिंडी प्रमुखांचं झालेलं आहे, दिंडी चालकांचं झालेलं आहे. म्हणजे लोक श्रद्धेपोटी या ठिकाणी जात असतात, श्रद्धा म्हणून तिथं जात असतात आणि त्या श्रद्धेच्या आशेला कुठंतरी असा कलंक लागण्याचं काम सध्या होताना आपल्याला दिसून येत आहे. तर आज बघा, प्रशासनानं आता खबर घेतली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये देखील एखादा दुसरा सुद्धा वारकरी कधी मृत्युमुखी पडला नाही पाहिजे, त्याला वेळीच उपचार मिळाले पाहिजे. तसंच NDRF ची जी टीम आहे ही देखील पालखीच्या सोबतच असली पाहिजे. म्हणजे कुठं काय घटना घडली रे घडली की तिथं त्यांनी उतरून त्याची शोध मोहीम घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं हे काम करणं महाराष्ट्राच्या सरकारनं केलं पाहिजे असं वारकऱ्यांना देखील वाटतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 news, Indapur, Pune.